नमस्कार मित्रांनो, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मंगळवार आणि त्याचबरोबर लक्ष्मी पूजनाचा पवित्र दिवस. असं म्हणतात, आजच्या दिवशी लक्ष्मी देवी प्रत्येक घराच्या दारी येते, पण ती त्या घरातच थांबते जिथे तिचं स्वागत श्रद्धेनं आणि शुद्ध मनाने केलं जातं. आजच्या लक्ष्मीपूजनाच्या रात्री एक छोटी पण अतिशय प्रभावी गोष्ट करा. घराच्या उंबरठ्यावर म्हणजेच घराच्या दाराच्या बाहेर कच्च्या तांदळाचा मूठभर ढीग ठेवा आणि त्यावर एक तेलाचा दिवा लावा. या दिव्यामध्ये तुपाऐवजी तिळाचं तेल वापरा आणि दिव्याच्या दोरीला थोडीशी हळद लावा. असं केल्याने असं मानलं जातं, लक्ष्मी देवी त्या दिव्याच्या प्रकाशात घराचा उंबरठा ओळखते आणि त्या घरात कायमचं वास्तव्य करते. हा प्रकाश म्हणजे स्वागताचा दीप आणि या क्षणामध्ये तुमचं घर देवीच्या कृपेनं उजळतं. आजच्या रात्री लक्ष्मी देवीला मनापासून बोलवा. तिला म्हणा, आई, या माझ्या घरात सुख, समाधान आणि समृद्धीचा आशीर्वाद दे. विश्वास ठेवा, ही छोटी कृती तुमच्या आयुष्याचं सोनं करेल. पुढील सात पिढ्यांचंही कल्याण होईल. जय लक्ष्मी माता. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा आणि तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.